पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण Maharashtra त मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे न करता सरसकट एकरी 50,000 रुपयांची तातडीची मदत देण्यात यावी, अशी मागणी Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांनी मुंबई येथे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये सर्वच नद्यांना त्याचबरोबर ओढ्यांना पूर आला असून पूर्ण पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांची घरे देखील पाण्यात गेली आहेत. अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. हातात तोंडाशी आलेली शेतीची उभी पिके उद्ध्वस्त झाली असून शेतकरी हवालदिल होऊन चिंताग्रस्त बनला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या Maharashtra तील सर्व शेतकऱ्यांना मदतीची गरज असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शेतीचे पंचनामे न करता सरसकट सर्व शेतकऱ्यांना तातडीची किमान एकरी 50,000ची मदत द्यावी, अशी मागणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केली आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे मनसेचे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर, परभणीचे जिल्हाध्यक्ष शेखराज, विनोद मस्के इत्यादी उपस्थित होते.